नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय 30 एप्रिल पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार 8000 पार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय 30 एप्रिल पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार 8000 पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर 30 एप्रिल पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव 8000 होणार काय? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय 30 एप्रिल पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव होणार 8000 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची मागणी पुरवठ्याची स्थिती आणि या सर्वांचा परिणाम आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावावरती कसा होणार, या परिणामामुळे काय देशांतर्गत बाजारामध्ये आता 30 एप्रिल पर्यंत कापसाचा बाजारभाव होणार 8000 पार? या प्रश्नाचं घेऊयात या ठिकाणी सविस्तर उत्तर. या प्रश्नाचं उत्तर घेण्यासाठी सुरुवातीला आंतरराष्ट्रीय बाजारभाव पातळी काय आहे ते बघणं गरजेचं आहे. आंतरराष्ट्रीय बाजारभाव पातळीचा विचार केला तर मागच्या 15 दिवसात सातत्यानं आंतरराष्ट्रीय कापूस बाजारभावात दबाव दिसत आहे आणि कापसाची बाजारभाव पातळी ही 95 सेंट वरून आता 86 सेंट पर्यंत खाली आली आहे.
आता जागतिक बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव घसरायला लागलाय, यामुळे देशात सुद्धा कापसाच्या भावावरती दबाव आहे. पण जाणकारांच्या मते 30 एप्रिल पर्यंत जागतिक बाजारात कापसाच्या बाजारभावात सुधारणा होऊन पुन्हा एकदा बाजार 90 सेंटच्या वर जाणार आहे. देशांतर्गत बाजाराचा विचार केला तर कापूस बाजारभाव 7300 ते 7700च्या दरम्यान आहे. पण देशामध्ये कापसाचा शिल्लक साठा अत्यंत कमी आहे, त्यामुळे 30 एप्रिल पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा पुरवठा कमी होत जाणार आहे. त्यामुळे मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होऊन जर 30 एप्रिल पर्यंत कापसाचा बाजारभाव हा अनुकूल परिस्थितीमध्ये या ठिकाणी जर 8000 पर्यंत पोहोचला तर काही आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या, 30 एप्रिल पर्यंत कापसाचा बाजारभाव 8000 पर्यंत पोहोचण्याची शक्यता जरी कमी असली तरी शक्यता मात्र आहे. पण भविष्यात कापसाच्या भावात प्रचंड तेजी येईल, तुफानी तेजी येईल याची शक्यता सोडून जर प्रत्येक तेजीमध्ये आपण टप्प्याटप्प्याने केली कापसाची विक्री तर आपला होईल या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.